नमस्कार. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. बार्शी संचारमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मिळून साऱ्याजणीच्या वतीनं आपण काव्यवाचन घेत आहोत. गुरुपौर्णिमा आहे, त्यामुळं गुरुवंदना, गुरुकृपा, गुरुदक्षिणा, गुरुच्या सानिध्यामध्ये घालवलेले क्षण या सगळ्यांवरचा अनुभव आम्ही कवितांमधून कथन करणार आहोत. खरोखरच आयुष्यामध्ये गुरुला अनन्यसाधारण असं महत्त्व असतं. भूतकाळातला दुवा आणि भविष्यकाळातला दिवा म्हणजे गुरु. आणि आज आपण बघतोय की कालपट पुढे पुढे जातो आहे आणि सगळा संगणकाचं युग आलेलं आहे, त्यामुळं सगळ्या गोष्टी, सगळ्या माहिती, सगळे ज्ञान आपल्याला इत्यंभूत रीतीनं आपल्याला संगणकावर उपलब्ध असतं. म्हणून नव्या पिढीला व्यक्तिरूपातला गुरुचा अनमोल ठेवा हा दुर्मिळ होताना दिसतो आहे. परंतु गुरुचं सानिध्य आणि गुरुने त्यांच्या कृपेने डोक्यावर आशीर्वाद रूपी ठेवलेला हात, पाठीत दिलेली शाबासकी, कौतुकाची थाप या सगळ्या गोष्टी खूप अनमोल आहेत आणि खूप दुर्मिळ होताना दिसत आहेत. आणि ह्या सगळ्या गोष्टींचंच आयुष्यामध्ये खूप या गोष्टींना अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. त्यामुळं हा दुर्मिळ होणारा ठेवा आम्ही मिळून साऱ्याजणींनी पकडण्याचा प्रयत्न केलेला आहे, जतन करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि तो काव्यवाचनमधून संवर्धित करण्याचा आणि आपल्या सगळ्यांपर्यंत पोहोचवण्याचा हा प्रयत्न आहे. नक्कीच कसा वाटतो सांगा आणि आपण ऐकूयात काव्यवाचन.
गुरु माता पिता गुरु बंधु सखा, तेरे चरणों में स्वामी मेरे कोटि प्रणाम। गुरु माता पिता गुरु बंधु सखा, तेरे चरणों में स्वामी मेरे कोटि प्रणाम। प्रिय नाम तुम्ही, प्राणनाथ तुम्ही, मेरे चरणों में स्वामी तेरे कोटि प्रणाम। तुम भक्ति हो, तुम शक्ति हो, तुम ही मुक्ति हो मेरे सांब शिवा। प्रियता में तुम्ही, प्राणनाथ तुम्ही, तेरे चरणों में स्वामी मेरे कोटि प्रणाम। तेरे चरणों में स्वामी मेरे कोटि प्रणाम। गुरु माता पिता गुरु बंधु सखा, तेरे चरणों में स्वामी मेरे कोटि प्रणाम। तुम्ही प्रेरणा, तुम्ही साधना, मेरी आराधना मेरे सांब शिवा। प्रियता में तुम्ही, प्राणनाथ तुम्ही, तेरे चरणों में स्वामी मेरे कोटि प्रणाम, तेरे चरणों में स्वामी मेरे कोटि प्रणाम। गुरु माता पिता गुरु बंधु सखा, तेरे चरणों में स्वामी मेरे कोटि प्रणाम, तेरे चरणों में स्वामी मेरे कोटि प्रणाम। तुम्ही प्रेम हो, तुम करुणा हो, तुम्ही मोक्ष हो मेरे सांब शिवा. प्रियतम तुम्ही प्राणनाथ तुम्ही, तेरे चरणों में स्वामी मेरे कोटि प्रणाम. गुरु माता पिता गुरु बंधु सखा, तेरे चरणों में स्वामी मेरे कोटि प्रणाम, तेरे चरणों में स्वामी मेरे कोटि प्रणाम.
ज्ञानाचा प्रकाश देण्या दिवा अखंड तो जळतो, जीवनाचा अर्थ खरा गुरुमुळेच कळतो. आयुष्याच्या कोऱ्या कागदी सजते सुरेख नक्षी, गुरुच्या ठाई घडते शिष्य इतिहास आहे साक्षी. रंक राव ना भेद इथे हे स्थान जगावेगळे, ज्ञान सुगंध चहू दिशांना समतेने दरवळी. दिली सदा ओंजळ भरुनी कमी कोठे न राहिली, गुरुचा सहवास म्हणजे ग्रीष्मातही सावली. चरणी लीन होऊ माथा नको कोणती आसक्ती, मनाच्या गाभाऱ्यात वसावे सदैव गुरुचीच मूर्ती, सदैव गुरुचीच मूर्ती. धन्यवाद.
खूप छान. माझ्या कवितेचं नाव गुरुदक्षिणा. गुरुविना ज्ञान नाही, गुरुविना नाही मुक्ती, गुरुसेवेने अंती होते खरी परमेश्वर प्राप्ती. गुरुविना वन वन भटकावे लागते, गुरुविना कण कण झिजावे लागते. निसर्गात गुरु शोधा अद्भुत विश्व पहाल, झाडा फुलात गुरु शोधा स्वतः सुगंधित व्हाल. जगाच्या कल्याणा गुरुविना मार्ग नाही, सद्गुरूचा मार्ग गवसाया तसे सोपे काम नाही. गुरुचा मार्ग जपा, गुरुचेच महात्म्य माना, गुरुच्या मार्गी चाला, गुरुदक्षिणा म्हणती ह्याला, गुरुदक्षिणा म्हणती ह्याला.
एक तू ना मिला, एक तू ना मिला, सारी दुनिया मिले भी तो क्या है. गुरु तू ना मिला, सारी दुनिया मिले भी तो क्या है. मेरा दिल ना खिला, मेरा दिल ना खिला, सारी बगिया खिले भी तो क्या है.
माझ्या कवितेचं नाव आहे गुरूंचा ठेवा. दाटतो अंधार जेव्हा, दाटतो अंधार जेव्हा वाट दाखवी गुरु. श्रेष्ठ कुणी ईश्वराहुनी ते म्हणजे आपुले गुरु. जीवना देई आकार, जीवना देई आकार असा थोर शिल्पकार. वाट अवघड होते सोपी जेव्हा गुरु होई आधार. भेदभाव नसतो इथे, भेदभाव नसतो इथे, मार्ग सत्याचा खरा. सर्वांसाठी समानतेने ज्ञानाचा अखंड वाहे झरा, ज्ञानाचा अखंड वाहे झरा. आयुष्याला सावरुणी, आयुष्याला सावरुणी भविष्य आपले घडवितात. बळपंखात आपुल्या भरुनी भरारी घेण्यास शिकवितात. प्रेमाचा वटवृक्ष होऊनी, प्रेमाचा वटवृक्ष होऊनी गुरु देतात शीतल सावली. म्हणूनच सदा वंदनीय असते जीवनात आपल्या गुरुमाऊली, जीवनात आपल्या गुरुमाऊली.
जमलोय आज आम्ही मैत्रिणी गुरुपौर्णिमेला. जमलोय आज आम्ही मैत्रिणी गुरुपौर्णिमेला. वंदन करतो आम्ही सर्व गुरुजनांना. वंदन करतो आम्ही सर्व गुरुजनांना. अजान मुले होतो आम्ही घडला सुजान तुमच्या आशीर्वादाने. अजान मुले होतो आम्ही घडलो सुजान तुमच्या आशीर्वादाने. होता तुमचा हात आमच्या पाठीवरती म्हणूनच जिंकलो आम्ही कसोटी आयुष्याची. होता तुमचा हात आमच्या पाठीवरती म्हणूनच जिंकलो आम्ही कसोटी आयुष्याची. प्रथम गुरु आई बाबा, प्रथम गुरु आई बाबा, ज्यांनी केले आम्हास स्वतःच्या पायावर उभा. ज्यांनी केले आम्हास स्वतःच्या पायावर उभा. जगात सर्व नात्याहून न्यारे असते नाते गुरु शिष्याचे. जगात सर्व नात्याहून न्यारे असते नाते गुरु शिष्याचे. झुकून नमन करतात सारे जिथे इतिहास लिहिले जातात भविष्याचे. झुकून नमन करतात सारे जिथे इतिहास लिहिले जातात भविष्याचे. गुरूंच्या ऋणाशी कृतज्ञ राहावे. गुरुच्या ऋणाशी कृतज्ञ राहावे. मोल आयुष्याचे जाणून घ्यावे. मोल आयुष्याचे जाणून घ्यावे. गुरूंच्या चरणी स्वर्ग पहावे. गुरूंच्या चरणी स्वर्ग पहावे. चरणी त्यांच्या नतमस्तक व्हावे. चरणी त्यांच्या नतमस्तक व्हावे. ज्यांनी माझे ज्ञान वाढवले, ज्यांनी माझे जीवन घडवले. ज्यांनी माझे ज्ञान वाढवले, ज्यांनी माझे जीवन घडवले. शिक्षणाच्या त्या महामेरूला प्रणाम माझा सर्व गुरूंना. शिक्षणाच्या त्या महामेरूला प्रणाम माझा सर्व गुरूंना.
गुरु म्हणजे जीवनाची वाट दाखवणारे. आई वडील गुरु म्हणजे आयुष्याच्या कठीण काळाचा मार्गदर्शक. गुरु म्हणजे सत्याची आणि असत्याची जाणीव करून देणारा नायक. गुरु म्हणजे विचार असताना मनाला सांगणारा आपला अंतःकरण.
जीवन जगत असताना प्रत्येक अडचणीवरचा उत्तर देणारा म्हणजे गुरु.
स्वरचित कविता आहे. कवितेचं शीर्षक आहे गुरुवंदना. नरदेहाच्या उत्क्रांतीला गुरु तारक असे. नरदेहाच्या उत्क्रांतीला गुरु तारक असे. संदेहाच्या विचारातून तारून नेत असे. ब्रह्मा विष्णू महेश देवता गुरु सानिधी वसे. ब्रह्मा विष्णू महेश देवता गुरु सानिधी वसे. एकनिष्ठ भक्तिभावाने गुरु प्रसन्न दिसे. एकनिष्ठ भक्तिभावाने गुरु प्रसन्न दिसे. मार्ग मोक्षाचा सत्याचा श्रेष्ठाचा नीतीचा. मार्ग मोक्षाचा सत्याचा श्रेष्ठाचा नीतीचा. गुरु दाखवी तोच खरा मार्ग असे बरा. गुरुचरणी सदा सर्वदा सुखशांती वसे. गुरुचरणी सदा सर्वदा सुखशांती वसे. ध्यान साधना एकनिष्ठता मिळे गुरुकृपे, मिळे गुरुकृपे. मिळून साऱ्या जणींनी मनातील गुरुभाव खूप चांगल्या रीतीनं आपल्या काव्यामधून व्यक्त केलेला आहे. कुणी गुरुदक्षिणावर कविता म्हटली आहे, कुणी गुरुवंदनावर म्हटली आहे, कुणी गुरुचा अनमोल ठेवा सांगितलेला आहे. मातृपितृ रूपातले गुरु असोत किंवा ज्ञान देणारे गुरु असोत, विद्यागुरू असो, शिक्षागुरू असो, हे सगळा हा अनमोल ठेवा आपण असाच जतन करायला हवा. आणि या निमित्तानं पुनश्च एकदा गुरूंना आम्ही अभिवादन करतोय, नमन करतोय. आणि आज आपण या ठिकाणी थांबूयात. हा भाग नक्कीच कसा वाटला आम्हाला कळवा. पुन्हा भेटूयात आपल्या नवीन कवितांना घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.
धन्यवाद.